हॅलो, बोल की. का रे? हाय रानात. कसलं टेन्शन? ये ये ये, इथे ये, रानात ये. हाय मी रानातच आहे, ये. हा ठीक आहे, ये. हे सगळं काढून घे, तुझं तुझं काम तू कर. माझा मित्र यायला लागलाय, 10 मिनिटांनी येतो मी माघारी. ये बस. का रे, काय झालं? काय लय टेन्शन मध्ये आहे म्हणत होता फोनवर.
नाही, टेन्शनचं काय नाही. कसं आहे आता, एवढा पगार आहे, सगळं आहे, घराचा हप्ता, पर्सनल लोनचा हप्ता, बाकीच्या हप्त्यानं तंग आलोय आणि हातात तर काहीच राहत नाही.
मग सगळ्याच ती परिस्थिती आहे, तुझं काय वेगळं तू सांगतोय?
मग हे म्हणलं आता तुमची शेती ते आहे, म्हणलं काय तुमचं चाललंय ते तर बघावं नक्की.
अरे हो की मी कारलं लावलं होतं. आता या कारल्याच्या एका फवारणीचा खर्च 1,500-1,500-2,000 हजार रुपये खर्च आहे. याला कामगार आली, बाया, खुरपणी, ही ती एवढा खर्च करून ही गेले जळून. काय करणार सांग?
मग आता तुम्ही म्हणताय शेतीत पण काय उत्पन्न नाही किंवा आता आम्ही नोकरी करतोय, आमचं पण हालायचं.
बघतोय की तू. हां
मग माझ्या विचार डोक्यात काय येतोय माहीत आहे का, की जे कामगार आहे ते जे शेतीत काम करते ते किंवा इतर ठिकाणी काम करते ते, त्यांची अवस्था कशी असेल?
हां,
आज आपल्या दोघांची जर अवस्था अशी असेल तर ह्यांची अवस्था कशी असेल?
बरोबर आहे तू म्हणतोय ते. आता एक काम करू, कामगारालाच बोलवू आपण इथं, त्याला विचारू.
नाही, कामगाराला बोलवायची काय गरज नाही, कारण आपल्याला आता समजतंच की आता मी एवढी नोकरी करतोय, तुम्ही एवढी शेती करताय, मग धड तुम्हाला पण ते काय थोडंफार परवडत नाही आणि माझं पण अशी अवस्था आहे. बघूया आपण त्यांना विचारून तर बघूया.
गुलब्या, ये इकडे, इकडे ये. ठेवते. बस इथं. गुलब्या, तुला पगार किती मिळतो, तू घर कसं चालवतो, घर प्रपंचा तू भागवतो कसं, तुझ्या गरजा किती असते त्या, हे सगळं आमच्या मित्रांना सांग.
नाही, तसं काय सांगायची गरज नाही, पण बघू, मला पण कळेल. होय गुलाबराव, सांगा जरा, म्हणजे तुम्ही कसं भागवता कसं नाही.
साहेब, भागत नाही तेवढं, पण भागवावं लागतं या. बायको आजारी आहे, पोरीला शाळेला, पोराला शाळेला, बाजार, रेशन सगळं भागवावं लागतंय. तेवढ्यात भागत नाही साहेब. पोरीच्या लग्नाला घेतलेलं अजून कर्ज फिटलं नाही, तवर पोरगी डिलिव्हरीला आली राव.
ऐकलं का? जगात प्रत्येकाला दुःख आहे आणि त्यातून मार्ग काढला पाहिजे. आयुष्यात आलेला प्रत्येक दुःखाचा क्षण हा आनंदात जगता आला पाहिजे, त्यालाच जीवन म्हणतात.
खरं आहे मित्रा, मी खरंच टेन्शनमध्ये होतो. मला वाटायचं सगळ्या जगाचं दुःख माझ्याच वाट्याला आलंय का काय, पण हे तर तुमच्याकडे बघितलं आणि गुलब्याकडे पण बघितलं, खरंच तुम्ही एवढ्या दुःखात सुद्धा सुख शोधताय. आता मी पण आनंदानं जगणार आणि प्रत्येक दुःखाचा क्षण हा आनंदानं साजरा करणार.
साहेब, तुमच्या पुढं माझ्या मनातलं दुःख सांगून माझं पण मन हलकं झालं राव. बरं मालक, नेऊ का तेवढ्या पायपा आता?
कर तुझं तुझं काम कर.